आजचा आपला व्हिडिओ गळफांदीसाठी आहे. आपण सध्या आज गळफांदी काढायला सुरू केलेलं आहे, तर त्याच्यासाठी आपण व्हिडिओ आज बनवतो. आपण इकडं आपण बघा, ह्या साईडला आपण गळफांद्या काढलेल्या आहेत. इकडं आम्ही एक 7-8 सऱ्या किंवा 5-6 सऱ्या अशा काढल्या आहेत गळफांदी. इकडं याच्यावल्या हे असं दिसतं बघा काढल्यावर. एवढे दाट दाट झाडं होते, तर ते गळफांदी काढल्यामुळे हे बघा एवढे पातळ झाले, एवढे खालून मोकळे झाले. मोठा मोठा झाडं होते ते असे पातळ झाले. आणि हे बघा आता याच्यावर इकडं समोर काही ठिकाणी काढलेले आहेत आणि काही ठिकाणी काढायचे राहिलेले आहेत. ते असे झाडं मोठा मोठा दिसते. आम्ही गळफांद्या कशा काढ्या ते जर पाहायचं म्हणलं तर हे बघा आता ही गळफांदी या झाडाला इथं, आणि आम्ही काढताना अशा गळफांद्या काढल्या त्याने असे पानं काढलेले आहेत. ही जी गळफांदी आहे इथून काढायची, अशी मोडून टाकायची आणि त्याच्यानंतर तिथून पुढं खाली कोणचीच फांदी ठेवायची नाही, अशी सर मोकळं करून टाकायचं झाड. असं केलेलं आहे आम्ही. म्हणजे दुसऱ्या झाडाचं जर बघायचं म्हणलं तर आता शेजारचं झाड आहे, तर इथून थोडीशी बारीक ही बारीक गळफांदी आहे, तर इथून पुढं आम्ही असं खाली काहीच ठेवलं नाही याला असं. आणि ही मोठी बघा, ही हिला शेंडायावर हा की एवढी लांब आहे, हिला इथं पाता असायला पाहिजे, पण इथं पाता नाही आहे, इथं पाणी आणि इकडे शेंडा आहे. तर याच्या खाली हे काढल्यानंतर आम्ही असं खाली काहीच ठेवत नाही याला गेल्या वर्षीपासून. बघू आता असं यंदा परत करून बघू याचे रिझल्ट कसे राहते, कसे वाटतात कसे नाही. आणि यंदा पाऊस नाही आहे, तर पाऊस नसल्यामुळं याची वाढ ते समोर दिसतं तिकडं शेवटला, तिकडं पण त्याची वाढ नाही एवढी म्हणा अशी. आणि इकडं पण नाही, इकडं बरं आहे, पण सोलरच्या पलीकडं आपण जसं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मागच्या तिसऱ्या दिवसाची लागवड आहे, त्याच्यामुळे तिकडं एवढी सरकीची वाढ झाली नाही आणि पाऊस कमी असल्यामुळे पण थोडीशी कमीच वाढ झाली. हे जी दिसते का समोर ही सरकी, याच्यापेक्षा तिकडं पलीकडं कमी आहे वाढ, हे दिसते याच्यापेक्षा. त्याच्यामुळे आपण 2-3 दिवसांनी आणखीन पाणी सोडून 2-3 दिवसांनी आपण तिकडं मग त्याची राहिलेली गळफांदी आपण काढून घेऊ. सध्या आपण काय काढणार नाहीत आणि हेच जाणार आहे आपला एक दिवस आणखी. हे अशी बघा सरकी आता मला वाटतं 45 दिवस होऊन गेले असं, आता वार काय सांगता नाही याचा आणि तारीख पण ध्यानात नाही आला. आणि आज याला आपण दुसरं आऊत आणलेलं आहे, दुसरी पाळी टाकलेली आहे, पहिली एक झालेली आहे आणि आऊत दुसरं आणलेलं आहे आपण आता आज. याला आणखीन फवारणी एक पण फवारणी झालेली नाही आहे. आपण याला फवारणी आता मला वाटतं थेट आपण आमोशाला याची फवारणी आपण करणार आहेत. त्याच्यामध्ये आपण पाती तर लागलेली त्याला, त्याच्यामुळे फुलासाठी आपण फवारणी करू त्याला.